राम राम मंडळी, तर कसं काय ह्याचा बरं आहे ना? तर आज मी तुम्हाला सांगू का, सगळ्यात सोपं आणि मस्त आवडणारं, सगळ्यांनाच आवडतं ते. तर असं मी वरण, ज्याला डाळ म्हणतो आपण, वरणाचं वरणाचंच म्हणते, मुगाची डाळ, गोडी डाळ, तर ती मी आज तुम्हाला दाखवणार. तर माझ्या पद्धतीने मी कशी करणार आहे ते तुम्हाला सांगणार आहे. अगदी सोपी पद्धत आहे. मिक्सरचं आपलं भांडं घ्यायचं आहे, जे काय आहे ते लसूण, मिरची, आलं आणि कोथिंबीर आणि ओलं खोबरं असेल तर ओलं खोबरं घ्या, नसेल तर सुकं खोबरं घेतलं तरी चालेल. या सगळ्या गोष्टी मिक्स करायचं आहे, त्याचं वाटण करायचं आहे आणि मस्त असं मिक्सरला वाटून छान बारीक असं करून घ्यायचं आहे. बरं, माझं एक तुम्हाला सांगू का, सगळ्यांना ही जी डाळ आहे ना ती सगळ्यांना आवडते आणि अगदी लहान मुलं पण आवर्जून खातात. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा अशी डाळ. तर मस्त आपलं कुकर घेतलेलं आहे, छान कुकरामध्ये दोन चमचे तेल टाकलेले आणि छान आपल्याला प मोहरीची आपली फोडणी द्यायची, हिंग आणि मोहरीची. कढीपत्ता तर आवर्जून टाका, इतका सुंदर वास येतो ना त्याचा, वास तर येतोच आणि स्वाद पण येतो. आणि जे मी तुम्हाला सांगते केलेलं जे वाटण आहे ना ते त्याच्यामध्ये टाकायचं. कोथिंबीर, बाकीच्या सगळ्या गोष्टी सगळं मिक्स झालेलं असतं आणि इतकी छान त्याला टेस्ट उतरलेली असते ना डाळीला. तर तुम्ही माझ्या म्हणण्यानुसार एकदा नक्की करून पहा आणि तुम्हाला खरंच खूप आवडेल. तर एकदम साधी, सरळ, सोपी वरण डाळीचं, ना ठेचायचं ग कटकट, ना मिरची कापायची कटकट, ना कशाची कटकट, मस्त अशी डाळ होते आणि लहान मुलांना आवर्जून तुम्ही द्या, छान वाटते आणि छान चवीला पण एकदम छान होते. तर तुम्ही एकदा करून नक्की बघा माझ्या पद्धतीनं. तर असं सगळं वाटण वगैरे घ्यायचं आहे, ते वाटण मस्त परतायचं आहे. तुपामध्ये करायचं तर तुपामध्ये करू शकता किंवा तेलामध्ये करायचं तर तेलामध्ये करू शकता, कसंही तुम्ही करू शकता. तर मी सध्या तरी तेलामध्येच केलेलं आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला पाणी वगैरे टाकायचं तर तुम्ही टाकू शकता. आणि छान असे दोन तीन सिट्ट्या काढून घ्यायच्या. तर तुम्हाला तुमच्या पद्धतीनं कशा, जसं की प्रत्येकाचं कुकर वेगवेगळं असतं, तर मला तर एक तीन सिट्ट्या लागतात असे छो एक मोठ्या गॅसवरती एक सिट्टी काढायची आणि दोन तीन सिट्ट्या या छोट्या मंद गॅसवरती काढायच्या. तर असं मी करून घेते आणि एक झाल्यानंतर एक दहा मिनटं तरी मी रेस्टला ठेवते आणि अशी मस्त डाळ होते ना, खूप छान वरण होतं आणि कसंही खा, मस्त लागते. वरण भात जे पण आहे एकदम तुपासोबत खा, खरंच खूप छान लागते. आणि एकदा माझ्या म्हणण्यानुसार तुम्ही एकदा करून नक्की बघा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा आणि नक्की ट्राय करा. चला तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुम्हाला ला थोडंसं जरी आवडलं असेल ना व्हिडिओ तर मला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा. चला धन्यवाद, बाय बाय.